Congress नेते आरिफ नसीम यांनी स्टार प्रचारक पदाचा जो आहे तर तो मी राहणार नाही आणि त्याचा राजीनामा दिला आहे. आपल्यासोबत imtiaz jaleel आहेत. तुम्ही याबाबत एक ट्विट केलंय, ते ट्विट काय आहे आणि तुमचं म्हणणं काय आहे?
आम्हाला सुरुवातीपासून माहीत होतं की यावेळी सुद्धा काँग्रेस पक्ष असू द्या किंवा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असू द्या, ते एकही मुस्लिमांना तिकीट देणार नाही. म्हणून मी म्हटलं होतं की मी मुंबईला इलेक्शन लढण्यास इच्छुक आहे. आता काँग्रेस पक्षाने जेव्हा नाही दिलं, राष्ट्रवादी पक्षाने दोन्ही राष्ट्रपतींनी नाही दिलं, तर आरिफ नसीम खान साहेबांनी रागात मी स्टार प्रचारकाचा राजीनामा देतो, म्हणजे तुम्हाला इतकं चीड निर्माण झाली होती, इतकं तुम्हाला वेदना झाली होती, दुःख झालं होतं, तर तुम्ही त्या पक्षाचा राजीनामा द्यायला पाहिजे होतं. फक्त स्टार कॅम्पेनर म्हणजे काय की या स्टेजवरून त्या स्टेजवर जायचं आणि भाषण ठोकायचं, मग त्याचा राजीनामा दिला. याचा अर्थ हे आहे की फक्त लोकांना दाखवण्यासाठी की बघा काँग्रेसनी आता माझे हे केलेलं आहे, मी भाषण ठोकणार नाही. अरे लात मारायला पाहिजे होतं तुम्ही पार्टीला, मग तुमचा प्रभाव पडला असता, मग लोकांना सहानुभूती तुमच्याकडून झाली होती. तरी सुद्धा मी आरिफ भाईंना हे सांगितलेले आहे की हे संधी आहे, त्याचं सोना करून घ्या. लोकांमध्ये, मुंबईच्या मुस्लिमांमध्ये खूप चीड निर्माण झालेली आहे. AIMIM पक्ष तुम्हाला तिकीट द्यायला तयार आहे. तुम्ही मुंबईची सीट सांगा की या सीटवरून मी MIM पक्षाकडून इलेक्शन लढण्यास तयार आहे. पूर्ण ताकदीने आम्ही तुमचा प्रचार करण्यासाठी येऊ, मी येऊ, ओवैसी साहेबांना तिथे आणू आम्ही, आणि तुम्ही लढा.
ऑफर आहे
खरोखर तुम्हाला याचं दुःख वाटलं असेल आणि चीड निर्माण झाली, तुम्ही खूप रागवलेले आहे, हे कशाला म्हणजे स्टार प्रचारकाचा मी राजीनामा देतो, पार्टीमध्ये राहणार मी.
तुमची ऑफर आहे त्यांना?
100% मी ट्विटमध्ये हेच ऑफर केलेली आहे की माझे जे कन्फर्म कॅन्डिडेट्स आहे मुंबईमध्ये त्यांना कॅन्सल करून मी आरिफ भाईंना तिकीट देणार.
म्हणजे तुम्हाला हे फक्त दिखावा आहे असं म्हणायचं?
निर्णय घ्या त्यांनी. मग काय आहे, तुम्ही फक्त स्टार प्रचारकचं हे काय आहे की जे भाषण ठोकणारे लोक असते ते भाषण ठोकणाऱ्या लोकांची एक लिस्ट पार्टी तयार करतं आणि ते किती असतं, 15-20 असे हे असते जे भाषण ठोकण्याचं काम त्यांचं असतं. आता त्यांनी जे राजीनामा दिलेला आहे, लोकांना असं वाटतं की बघा आरिफ भाई कितने गुस्से में है, इन्होंने रिझाईन कर दिया. अरे कसला रिझाईन आहे, लोकांना उल्लू बनवण्याचा धंदा करत आहे आता तरी. मग इम्तियाज जलीलने हिंमत केली ना, तर आरिफ नसीम भाई का नाही करत आहे? करा आरिफ भाई, आपण सोबत जाऊ दिल्लीला, आम्ही तुमच्यासाठी येऊ मुंबईला प्रचारासाठी.
नक्कीच हे होते imtiaz jaleel आणि स्टार प्रचारकाचा आसिफ नसीम खान यांनी जो राजीनामा दिला त्यांना imtiaz jaleel यांनी एक ऑफर दिली आहे. काँग्रेस पक्ष सोडा, MIM मध्ये या, तुम्हाला मुंबईतील ज्या जागेवरून सांगताल त्या जागेवरून उमेदवारी दिली जाईल. Mohsin Shaikh, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.